शेट्टी, सब लोग इसको सलाम मारते हैं। यही है बम्बई का बादशाह।
चड्डी घालाय पैसे नाहीत. आज काय तर करून पैशाचा जुगाड केलाच पाहिजे. विचार कर नाना, नाना अरे विचार कर नाना, आज काय केलं पाहिजे नाना. माझ्या आईचा दाना खुर्ची कोण वाढलं?
नाही ना, मी नाही, फॅन्ड्रीनं वाले फॅन्ड्रीनं.
सुकाळच्या झाडात तू खुर्ची उठतोस म्हणजे मजा घेतोस तू. तुझ्या तर आईचा सुकाळच्या सुकाळीच्या माझी मजा घेतो का?
आईला तू ऋषा मला मार खाऊ घालतोस का? तुला थांब दाखवतो. आईला ऋषा मला मार खाऊ घालतोस का? थांब तुला दाखवतो.
नाना आमची प्लॅनिंग सांगा की.
प्लॅनिंग नाही बे, प्लॅनिंग बे.
हा तेच तेच.
बरोबर, इकडे तुम्हाला आज प्लॅनिंग सांगतो.
सांगा सांगा ना.
कळली आपली प्लॅनिंग आजची?
कळले कळले नाना, एकच नंबर प्लॅनिंग आहे.
काम कसं टकाटक खणाखण झालं पाहिजे. चला लागा तयार.
एकच नंबर नाना काम तुमचं.
हा लागा तयार, चला.
भाऊ थांबा थांबा थांबा. नाना आपली जशी प्लॅनिंग सांगले का तशी व्यवस्थित पार पाडावं लागते आपल्याला आजची प्लॅनिंग नानाची. हो. काय घोटाळा करू नका.
नाही नाही
चला.
होय रे जय भावा, तुझ्या चेडीचा नंबर सांग की.
बस की सुकायच्या आपण आला कोणच्या कामाला आणि तू काय म्हणाला?
बरं चल चल.
ऋषी भाऊ हो खजिना हो.
हो फॅन्ड्री बाबा, त्या जडबुद्धीला काय दिमाग आहे का नाही रे भावा? त्याचा खजिना असा तर ती कपाट बाहेर तुला असतं का?
होय होय
ते जडबुद्धी कसला आहे ना याला वाट लावलंय, ह्याच्यापाशी प्लॅनिंग सोबलंय. काय करते की काय नाही किंवा.
होय रे जय भावा, तुझ्या चेडीचा नंबर सांग की एकदा.
एवढं ऋषी भाऊ याला सांग रे, त्या उचलून गर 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 फिरून ढवात फेकून देईल बघ.
अरे नको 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 नको. त्या भाऊ कंट्रोल कर, नको आपल्याला नाना काय वाचू देणार बघ, ह्याला मारल्यास मग.
हा, चला चला.
चल चल चल, इतकी फार काय नाही, सांभाळून घे.
या कोण नाही कोण नाही, या या.
जाऊ दे पुढे.
मामा.
अरे भावा काय झालं, काय झालं?
अरे माणूस आहे गड्या, मालक आहे गड्या, लय हाणलं गड्या मला.
अरे भावा उगं वाटलं असं तुला. चल चल, कोणी नाही, चल चल लवकर चल. आज चोरी करायच पाहिजे, नाना वाचूच दे ना आपल्याला. जय भावा तू जाय आता आतमध्ये चोरी करून ये.
ठीक आहे ठीक आहे, जातो जातो लगेच.
जय भावा, जाताना एकदा चेडीचा नंबर सांगून चाय की.
अरे हे वर
जाऊ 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 भाऊ, भाऊ, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. नानाचा माणूस आहे नसतं नाना आपल्याला वाचू दे नाना मारले की. चल लवकर पाच मिनिट ये बघ.
हा ठीक आहे, आलो. अरे मालक तर झोपलाय. म्याव. याच्या
फॅन्ड्री भावा जे इतके वेळ झाला मधामध्ये गेले, अजून आलं कसं काय नाही भावा? नक्की मोठा डाव आहे काय तर मधात.
होय होय भावा,
येईल येईल थोड्या वेळ वेट करू.
थांब थांब, तिथे काय होते.
फॅन्ड्री आला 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 तो आला.
हो आला आला, मोठा डाव असा
मग जे भावा आणलास का सोनं?
आणलो की आणलो की.
किती आणलास?
फॅन्ड्री मला का नाही लई चेडीचा नंबर विचारला होते, त्याला सांगतो याला, थांब जरा.
आणलास का नाही भावा?
आणलो की, पण दोनशे नोटाचे एकच बंडल आणलो, पाचशेचं तिथंच राहिलं भाऊ.
बर बर बर,
तू जाऊन आणखी.
मी मी तरी एक्सपर्ट हा, लगेच दोन मिनिटात जाऊन आणतो.
भावा ते सुकाळीचे फॅन्ड्री तुला चेडीचा नंबर विचारला तर त्याला एक रुपया बी द्यायचा नाही दोनशे नोटामधलं. आपण अर्धा अर्धा वाटून घेऊ भावा, जमते की?
जमते जमते.
हा त्याला जाऊ दे आता, त्यांना आल्यास अर्धा अर्धा वाटून घेऊ.
हा ठीक आहे.
बायला आपण एक्सपर्ट हा, पाचशेचं बंडल खिशात. आईला मालक झोपले गड्या, पाचशेचं बंडल खिशात.
मला घरात चोर शिरला चोर.
जे भावा हे काय करलास तू?
अरे शांत बस, त्या फ्रेंडला दाखवतो मला लई चेडी चेडीचा नंबर विचारला.
भावा नाना आपल्याला सोडणार नाही रे भावा.
चल तू चल.
मी नावा तुझा.
सुकाळीच्या बाहेर कसे येते दरवाजात लावून देतो, थांब जरा. पळा पळा चोर, पळा चोर शिरला चोर.
आईला हे जय असं का मिळाले आता गड्या, मेलो गड्या.
हा चोर कुठं आहे? चोर कुठं आहे? चोर कुठं आहे? चोर कुठं आहे? चोर कुठं आहे?
मग मेलो रे.
कुठं आहे चोर? अरे, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
मामा मी नाही मामा, मामा मी नाही.
चोरी करतोस तू?
कबाड बी लावलं मामा, जाऊ द्या मामा, तुमच्या पाया पडतो.
चोरी करतोस, चोरी करतोस, चोरी करतोस. थांब, तुला इथे थांब.
आईला मेलो.
फॅन्ड्री भावा बंड आला का नाही पैशाचं?
हा, बस बाबा, माझी कंबर मोडली.
मोडली का तुझी कंबर? मोडली कंबर, संक माझ्या चड्डीचा नंबर.
गप्पा उद्या केस लावला दोघ जण, चोरी नाही काय नाही, दुसरंच बोलायला. आता नाना कसं हानते बघा. आता चला नानाकडे तुम्हाला नेतो.
अरे वा, आला तुम्ही. मग केलं का चोरी?
हम्म.
हा
नाही.
चोरी?
हम्म.
हा अरे बोल की का मुकायस का आई?
हम्म. नाही नाना.
अरे तुमच्या आईच्या दारा मग कशाला गेलो तुम्हाला? सारी चोरी करता आलं नाही. आक, थू.
काय वाचायला बा त्यानंतर तोंड धुतलाय का नाही?
सुकाळची तुम्ही या इकडे आता. सुकाळच्या एक साधी चोरी करता आलं नाही, ह्याला दाखवावं लागेल काय आणि काय नाही.
हा नाना कस काय पटा काढाले गड्या.
अरे फॅन्ड्री भावा नक्की सर्व्हिसिंग आहे बिल्डिंग दोन्ही बी हवाले आता सगळं साफ त्याला. तुम्हाला म्हणलं होतं पा चोरी करून या बरं म्हणून, तुम्ही दोघे मजाक मध्ये आता बघा किती मारत नाना.
सुकाळीची हो, तुम्हाला एक साधी एवढी चोरी करताय सांगली होती आणि ती करता आलं नाही. तिकडे तोंड कर, चल तिकडे कर. ते थांबव.
अगं माय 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 लागले.
ए, चल तू ये, चल. सुकाळीची हो.
अगं गेली लागली. अरे मी काय म्हणू, मी काय अयो, मायो, बो, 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 मुळं झालं, हाणलं, हाणलं, हाणलं,
सुकाळीची तुम्हाला चोरी करता नाही आलं. या इकडे चला, या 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 या.
ओ.
ते इकडे मुळू द्या.
अरे बापू, नाही आता हाण नका.
फॅन्ड्री तोंडवरी करून तू चोरीला गेलास आणि तुला चोरी करता आली नाही साधी. तुम्हाला चोरी कशी करायची मी शिकतो, चला चोरी करा माझ्या संग. सुकाळी तुला फॅन्ड्री म्हणजे याला चोरी करता येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा आणि ज्याने आ- आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांना सबस्क्राईब करून घ्या.
आजपासून आपली डेली व्हिडिओ येतील, तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या.
लाईक करा.
शेअर करा.